मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक महाभारत सुरू आहे. एका बाजूला मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण आंदोलन, तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांचा ओबीसींच्या हक्कांसाठीचा आक्रमक झंझावात. सरकारनं घेतलेल्या एका निर्णयामुळे दोन मोठ्या समाजात तणाव वाढलाय. महायुती सरकारमध्ये पहिली ठिणगी पेटली आहे आणि सगळ्यांचं केंद्रबिंदू बनले आहेत छगन भुजबळ. प्रश्न फक्त आरक्षणाचा नाही, तर पुढील निवडणुकीत कोणाचं राजकारण जगेल, कोणाचं संपेल याचं आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या आणि संवेदनशील प्रश्नावर, मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण संघर्ष आणि या संघर्षातून छगन भुजबळांनी कसं केंद्रस्थानी येत आपलं राजकारण पुन्हा उजळवलं. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुरुवात करूया आंदोलनापासून. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर केलेलं उपोषण महाराष्ट्रभर गाजलं. पाच दिवसांनी सरकारनं हार मानली आणि मराठा समाजाच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्या. तासाभरातच शासन आदेश म्हणजेच जी आर काढला गेला आणि गुलाल उधळून मराठा समाजानं विजयाचा आनंद साजरा केला. पण या गुलालाच्या धुरात दुसऱ्या समाजाची नाराजी उसळली, ती म्हणजे ओबीसींची. कारण आदेशात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा उल्लेख होता, ज्यामुळे मराठा समाजाला कुणबी म्हणून दाखल करता येईल आणि सरळ ओबीसी आरक्षणाचा दरवाजा उघडेल. हाच मुद्दा छगन भुजबळांनी झटकन पकडला. भुजबळ राजकारणातील जुने खेळाडू आहेत. त्यांनी सुरुवातीला सावध पवित्रा घेतला, पण जसजसं आंदोलन वाढलं आणि सरकारवर दबाव वाढू लागला तसतसे ते आक्रमक झाले. मुंबईत तातडीची बैठक बोलावली आणि सरळ घोषणा केली की ओबीसींमध्ये वाटेकरी नको, म्हणजेच जर मराठे ओबीसीत आले तर मूळ ओबीसींच्या हक्कांवर गदा येईल. ही घोषणा म्हणजे फक्त समाजासाठी नव्हे तर राजकारणासाठीही मोठा संदेश होता. कारण महायुतीतले इतर मंत्री शांत होते, मराठा नेते गोंधळलेले होते, पण भुजबळ यांनी एक हाती झेंडा उचलला. यामुळे ते ओबीसींचे खरे रक्षक म्हणून पुन्हा प्रकाश झोतात आले. सरकारनं आदेश काढल्यानंतर भुजबळ थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकून बाहेर पडले. हा निर्णय फक्त विरोधाचा नाही तर सरकारला थेट आव्हान देण्याचा आहे. जात बदलता येत नाही, कोणत्याही सरकारला एखाद्या समाजाला उचलून दुसऱ्या समाजात टाकण्याचा अधिकार नाही, असं सांगून त्यांनी कोर्टात जाण्याची तयारीही जाहीर केली. याच क्षणी संपूर्ण ओबीसी समाजही पेटून उठला. राज्यभर आंदोलनं सुरू झाली. लक्ष्मण हाकेसारख्या ओबीसी नेत्यांनी थेट सरकारवर आरोप केला की हा निर्णय संविधान विरोधी आहे आणि जर ओबीसी एकजूट झाले नाहीत तर पुढच्या काळात गावोगाव ओबीसींचा आवाज संपेल. म्हणजे प्रश्न आता फक्त आरक्षणाचा नाही तर अस्तित्वाचा बनलाय. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी भुजबळांवर थेट हल्ला केला. भुजबळ बैठक सोडून गेले म्हणजे जी आर पक्का आहे असा टोला त्यांनी लगावला. आपलेच काही लोक शत्रूच्या टोळीत आहेत असं म्हणत त्यांनी भुजबळांना थेट लक्ष्य केलं.
म्हणजे एकीकडे मराठा समाजाला वाटतंय की भुजबळ अडथळा आणतायत, तर दुसरीकडे ओबीसींना वाटतंय की भुजबळ त्यांच्या हक्कासाठी झगडत आहेत. अर्थात या दोन्ही गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत. मात्र या दोन्ही भावनांचा फायदा भुजबळांना राजकारणात होतोय एवढं मात्र नक्की. आता थोडं राजकीय गणित पाहूयात. भुजबळ कधीकाळी शरद पवारांसोबत राहून मराठा ओबीसींची मोट बांधण्याचा प्रयत्न करत होते, पण जसजसे अजित पवार गट सत्तेत गेला तसतसे भुजबळ भाजपाच्या जवळ गेले. तरीही पक्षात त्यांना अपेक्षित स्थान मिळालं नाही, मंत्रिपदही उशिरा मिळालं, त्यामुळे त्यांच्या मनातली नाराजी कायम होती. आता जरांगे यांच्या आंदोलनाने त्यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. मराठ्यांना सरकारनं गोड बोलून समाधान दिलं तर ओबीसींना एक धडाडीचा नेता हवा आहे आणि हा नेता म्हणून भुजबळ स्वतःला सिद्ध करताहेत. ही लढाई फक्त रस्त्यांवर संपणार नाही, कोर्टात जाण्याची तयारी झाली आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या जुन्या निर्णयांचा दाखला देऊन भुजबळ आधीच सांगताहेत की मराठा आणि कुणबी वेगळ्या जाती आहेत. म्हणजे कायदेशीर पातळीवर ही लढाई भुजबळ पुढे नेणार आहेत. आता प्रश्न असा आहे की जर कोर्टानं आदेश रद्द केला तर सरकारची फजिती होईल आणि ओबीसींमध्ये भुजबळांचं स्थान अजून मजबूत होईल. पण जर कोर्टानं सरकारच्या बाजूने निर्णय दिला तर ओबीसींच्या नाराजीचा स्फोट होणार आणि त्याची राजकीय किंमत महायुतीला मोजावी लागेल. अजित पवार यांची परिस्थिती ही इथे गमतीशीर आहे, कारण एका बाजूला ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षातील ज्येष्ठ नेते भुजबळ हे सरकार विरोधी झेंडा घेऊन उभे आहेत. म्हणजेच महायुतीच्या घरातली पहिली भेग मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पडली आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर या संपूर्ण घडामोडीत काही गोष्टी अगदी स्पष्ट दिसतात. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आक्रमक लढा उभा केला आणि शेवटी सरकारला झुकायला भाग पाडलं. पण या लढ्याच्या पार्श्वभूमीवर ओबीसींचं नेतृत्व पुन्हा एकदा छगन भुजबळांच्या हातात घट्ट झालंय. त्यांनी घेतलेला आक्रमक पवित्रा, मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार, कोर्टात जाण्याची तयारी या सगळ्यामुळं ते केवळ विरोधाचे नेते नाही तर ओबीसींच्या राजकारणाचा प्रभावी चेहरा म्हणून उभे राहत आहेत. आता सरकारनं काढलेला आदेश थेट न्यायालयाच्या दारात पोहोचणार आहे आणि तेथून काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण खरी गंमत पुढच्या निवडणुकीत होणार आहे, कारण या संघर्षाचा राजकीय फायदा कोणाला मिळणार आणि तोटा कोणाला सहन करावा लागणार यावरच महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य अवलंबून असेल. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की ही लढाई खरंच आरक्षणासाठी आहे का, की मग राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठीचं हे महाभारत आहे? उत्तर आज मिळणार नाही, पण एक गोष्ट ठाम आहे, महाराष्ट्राचं राजकारण आता अजून तापणार आहे. मराठा ओबीसी संघर्षाचं भवितव्य काय ठरणार, न्यायालयात कोण जिंकणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वादळातून छगन भुजबळ स्वतःला किती उंच नेऊ शकतील, कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.